मी प्रशांत गणवट तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलोय कुळकजाईमध्ये श्री खंडोबा यात्रे देवाच्या निमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान यांनी भरवलेलं आहे आणि ह्या मैदानाची रूपरेषा कशा प्रकारे असणार आहे, आपल्यासोबत आयोजक आहेत, नियोजक आहेत, संयोग संयोजक कमिटी आहे, तर ह्यांच्याकडनं नियम अटी सर्व जाणून घेऊया. तर खंडोबा यात्रेनिमित्त आता तुम्ही मैदान भरवलेलं आहे, तर ह्याचं प- प्रथम बक्षीस किती असणार आहे, किती बक्षीस असणार आहेत आणि अ, शेव बक्षीसाची किंमत काय असणार आहे आता?
तर पारंपरिक अ, मैदान पहिलं बक्षीस एकावन्न हजार रुपये असणार आहे.
हा.
त्यानंतर एकतीस हजार एकशे अकरा, तिसरं बक्षीस एकवीस हजार, चौथं बक्षीस एकरा अकरा हजार, पाचवं बक्षीस सात हजार आणि सहावं बक्षीस पाच हजार रुपये असणार आहे.
हं. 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 पाच हजार. मग आता ह्याची प्रवेश फी वगैरे कशी असणार आहे आता?
पाचशे रुपये असणार आहे.
पाचशे रुपये प्रवेश फी तुम्ही नियमाप्रमाणे ठेवलेली आहे.
हा, नियमाप्रमाणे.
तर आता ह्याचं नियोजन वगैरे कसं, फाटीचं काय आ, म्हणजे साधारण रुंदी किती आहे, लांबी किती आहे, फाटीचं अंतर काय असेल?
साधारण
नऊशे फूट आहे.
बोल बोल तू सगळं.
नऊशे फूट आहे का? हा, म्हणजे फाटीचं अंतर किती आहे?
नऊशे फूट अंतर आहे.
नऊशे फूट आहे.
हा.
आणि आतलं अंतर किती आहे?
अं, तेरा फूट.
तर अं, आता ह्याचा निकाल वगैरे कसा असणार आहे तर काय?
निकाल लॉबीटेच निकाल आहे. तास पलटी झाली तर निकाल नाही.
हम्म. अच्छा, लॉबी टचला निकाल आहे, तास पलटी झालं तर बरं.
हा. निकाल आहे लॉबीटेच, निकाल नाही.
पुढचा निकाल वगैरे कसा देणार आहे तुम्ही आता?
पुढचा निकाल की- रस्त्यात राहणार निकाल.
रस्ता राहणार.
सामन्यात गाडी आल्या तर डबल पळी होणार.
तसं नाही, पायावर का तोंडावर?
म्हणजे बैलाचं आता कसं असतं, आता काही ठिकाणी एक नाही पार्टवर म्हणजे जो काय अवयव दिसेल पुढं त्याच्यावर निकाल दिला जातो.
हम्म. हा. तो अवयव दिसेल त्याच्यावर निकाल. हा.
काही जण पायावर निकाल देतात, काही जण
नाही, ज्या अवयव बैलाचा
नाही, जो दिसेल त्याच्यावर.
तोंडावर निकाल देतात, जो त्याच्यावर निकाल दिला जाईल.
त्याचा निकाल. हा.
हा.
आता मला सांगा, हे झालं तुमचं निकालाचं वगैरे, तर आता समालोचक वगैरे कोण असणार आहे ह्याचं?
हम्म.
समालोचक
प्रताप तात्या हा,
हा, आणि त्यांच्या समवेत आहे ते गणेश तांबे.
गणेश तांबे
गणेश तांबे, असे दोघे जण असणार आहे समालोचक.
हो हो.
झेंडा पंच वगैरे कोण आहेत?
सुनील
सुनील मुळे सुनील मुळे झेंडा पंच अं, श्री सुनील मुळे मुळेकवाडे म्हणून.
सुनील मुळीक म्हणून आहेत का? अच्छा अच्छा, ते आहेत का झेंडा पंच?
हा.
आता मला सांगा, त- मैदानाला आता तुमच्या इथे का नाही बरीच जागा आहे आता इकडं पुढं, म्हणजे थांबायला वगैरे जागा तिकडं आहे सगळी अशी पूर्ण एक नाही तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण पटांगण आहे असं थांबण्यासाठी सुंदर असं आहे.
हा.
आणि फाटी बघचाल तर फाटी एक नाही पूर्णपणे एक नाही प्लेन फाटी आहे आणि मातीची फाटी आहे सगळी,
फाटी बी दाखवा.
खडा नाही ना.
दगडा खडा वगैरे काय नाही काय नाही, पूर्ण रेवाटीचं रान आहे असं संपूर्ण असं तुमचं फाटीचं रान आहे.
आणि हे जागेचं संशय सौजन्य जे आहे ते राजेंद्र मानसिंगराव घाडगे पाटील यांनी दिलेलं आहे या अड्ड्यासाठी.
फाटी पाहून हम्म. अच्छा, मग आता इथं बॅरिकेशन वगैरे कसं असणार आहे काय?
तिथं बाजूनं संपूर्ण आम्ही तळकाचं बॅरिकेड लागणार आहे, मंडप टाकला जाणार आहे आणि अशा पद्धतीनं उत्कृष्ट असं नियोजन होणार आहे.
मग आता मला सांगा ह्याच्यात की बॅरिकेशन वगैरे ठीक आहे आता. तर आता तुम्ही जी गा अं, गाडी आ- कसं असतं आता एखाद्या वेळेस शेपूट वगैरे चावला जातो, अं, किंवा मारहाण केली जाते बैलांना, तर त्यावेळेस काय नि- निर्णय घेणार कमिटी?
ती पुढे चालला तर त्याला निकाल नाही. मारहाण केली तर त्याला निकाल नाही. निकाल नाही त्या गाडीला.
त्या गाडीला निकाल नाही.
नाही त्या गाडीला.
बरं, ऑब्जेक्शन किती वेळा गटापर्यंत घेतलं जाईल? जर समजा आता एखादी गाडी पाचव्या गटात पळाली आणि त्याने ऑब्जेक्शन कधी घ्यावं की बाबा शेपूट चावला, लगेच लक्ष लगेच.
हम्म. लगची लगेच घेऊ, लगची लगेच ऑब्जेक्शन घेऊ. हो, लगची लगेच.
समजा उशिरानं आता एखादा कसा पाचव्या पाचव्या ह्याच्यात व्हिडिओ बघतो, त्याचा व्हिडिओ येतो ऑब्जेक्शन घ्यायला येतो वीस विसाव्या फेऱ्याला.
नाही नाही, तसं नाही चालणार. नाही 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 नाही, लगची लगची ऑब्जेक्शन घेतलं तरी निकाल.
लगेच काय असेल ते ऑब्जेक्शन लगेच लगेच लगेच.
लगेच लगेच घेतलं
लगेच त्याचा डिसिजन
हा हा हो, लगेच
तरच ऑब्जेक्शन.
लगेच त्याचा
घेतलं.
ते
डिसिजन घेतला जाईल.
हा.
हा,
एकदा फाटीला संपलं की दुसऱ्यांदा ऑब्जेक्शन नाही घेऊ शकत.
तर आता मला सांगा याच्यामध्ये का नाही तुम्ही आता गाडी मालकांसाठी काय आव्हान करचाल आता?
आपलं एक जुनं पारंपरिक मैदान आहे, खंडोबा यात्रेनिमित्त मैदान आहे.
यात्रेत
मौजे दिनांक तेवीस तारीख.
हम्म.
तरी सर्व बैलगाडी मालकांनी येऊन आपली <clears throat> मैदानाची शोभा वाढवावी.
शोभा वाढवावी.
मैदान हे आपलं रातसानी रितसर होणार आहे आणि उजेडासकटच फायनल होणार आहे.
उजेड सकट फायनल घेतला जाईल.
हो हो सकाळी लवकर मैदान चालू होईल, नऊ वाजता बरोबर मैदान चालू होईल. तरी सर्व गाडी मालकांनी लवकरात येऊन आपली उपस्थिती दाखवावी.